अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा शारदीय नवरात्री उत्सवातील दुसरा दिवस. कालपासनं म्हणजे तीन ऑक्टोबरपासनं शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे. काल आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात घटस्थापना झाली असेल, बऱ्याच लोकांनी दुर्गा सप्तशती पाठाला सुरुवात केली असेल, कुणी अखंड दीपव्रत केलं असेल, तर कुणी आपल्या घरामध्ये होम हवन केलं असेल. कारण नवरात्रीचे हे जे नव दिवस आहेत ना, हे उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, माता दुर्गाच्या नवरूपांची पूजा करण्यासाठी हे नव दिवस खास आणि अत्यंत प्रभावी मानले जातात. जे लोक वर्षभर काहीच करत नाही ती लोक देखील या नवदिवसामध्ये न चुकता आपल्या कुलदेवीची आई भगवतीची मनापासून सेवा करतात. बघा, हे नवदिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी खास मानले जातात. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीत करायचे बरेचसे उपाय सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या नवरात्रीत करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय घरातील गरिबी आणि दरिद्रता नष्ट करण्यासाठी आणि तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये जागृत करण्यासाठी आणि तुमच्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा उपाय अत्यंत खास आहे. बघा, विशिष्ट असणारे महत्त्वाचे उपाय तुम्हाला मी सांगत आहे. हे उपाय तुरटीचे आहेत, कारण तुरटी ही नकारात्मकता संपवण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घरात सकारात्मकता आणण्यासाठी तुरटी ही विशेष प्रभावी मानली जाते. शास्त्रामध्ये तुरटी ही लक्ष्मी स्वरूप किंवा लक्ष्मीला प्रसन्न करणारी असते, घरातील दारिद्र्य संपवणारी असते आणि घरात पैशांचा ओघ वाढता ठेवणारी असते. त्यामुळे जेव्हा ही लक्ष्मीच्या सेवा करतो त्या सेवांमध्ये तुरटी ही खास मानली जाते. मग सगळ्यात पहिला उपाय हा घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी आहे. घरात खूप नकारात्मक शक्तींचा वावर असेल, घरामध्ये काहीतरी बाधा असेल, कुणी काहीतरी तुमच्या घरात जादूटोणा केलेला असेल तर त्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचे. आपल्या घरामध्ये जे पिण्यायोग्य पाणी असतं हे पाणी घ्यायचं, यामध्ये थोडंसं गोमूत्र घालायचं, अर्धा किंवा एक झाकणभर गोमूत्र घालायचं आणि त्याच्यामध्ये एक तुरटीचा खडा घालायचा. ठीक आहे, आता ही तुरटी त्या पाण्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरातल्या सगळ्या कानाकोपऱ्यात, फक्त वॉशरूम वगैरे सोडून घरातले चार कोपरे जिथे तुम्ही झोपता, लिव्हिंग एरिया, सगळ्या ठिकाणी तुम्हाला हे पाणी थोडं थोडं शिंपडायचं आहे. याने तुमच्या घराला लागलेली नजर संपेल, बाधा संपेल, घरातील इडापिडा संपेल, तुमच्या घरात काहीही वाईट शक्तींचा वास असेल तर ह्या सगळ्या वाईट शक्ती नष्ट होतील. यानंतरचा दुसरा उपाय मी तुम्हाला सांगते. दुसरा उपाय, तुमच्या घरामध्ये सतत येत असणारे निगेटिव्हिटी, घरात सतत येत असणारे डिप्रेशन, घरामध्ये सतत काहीतरी ताई आमच्या घरामध्ये असं काहीतरी होते की एक अद्भुत शक्ती आम्हाला त्रास देत आहे, त्यासाठी हा दुसरा उपाय.
नवरात्रीतील या नऊ दिवसांमध्ये कधीही फक्त एक काचेचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये तुरटीचे दोन चार खडे घालायचे आणि त्यानंतर हे तुरटी घातलेलं जे बाऊल आहे काचेचं, काचेचंच भांडं लागेल. तुम्ही काचेचा ग्लास घेतला तरीही चालेल, चहा प्यायचा ग्लास घ्या, थंडा प्यायचा घ्या चालेल, पण काचेचा ग्लास किंवा काचेचीच वाटी, त्यात तुरटीचे खडे घालायचे आणि आपल्या घरातील दक्षिण दिशेला हे ठेवायचं. ज्या दिवशी घट उचलाल, ज्या दिवशी नवरात्र संपेल त्या दिवशी नवमीच्या किंवा दसऱ्याच्या दिवशी हा बाऊल तिथून उचलायचा, घराच्या बाहेर जायचं, दक्षिण दिशेला यामध्ये घातलेले तुरटीचे खडे फेकून द्यायचे. याने तुमच्या घरातील सगळी नकारात्मक शक्ती, निगेटिव्हिटी सगळं काही त्या तुरटीच्या खड्यांसोबत घराच्या बाहेर निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक सकारात्मकता येऊन घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहील. यानंतरचा तिसरा उपाय, तिसरा उपाय जो आहे हा धनप्राप्तीसाठी, घराकडे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तुमची आर्थिक प्रगती होण्यासाठी. बघा, हा उपाय तुम्हाला दररोज करायचा आहे. यासाठी तुम्हाला छोटे छोटे तुरटीचे खडे घ्यायचे आहेत. देवघराच्या समोर जिथे अखंड दिवा, ज्यांनी अखंड दिवा लावलेला आहे त्या दिव्यात हा उपाय करा, ज्यांनी नाही लावलेला त्या ते लोक जे रोज देवघरात जो दिवा लावत असेल त्या दिव्याच्या समोर हा उपाय केला तरीही चालेल. एक तुरटीचा फक्त खडा घ्यायचा, आपल्या उजव्या हातात घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची, आपली जी इच्छा असेल ती इच्छा त्या तुरटीमध्ये व्यक्त करायची. माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम हे सात वेळा म्हणायचं. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम सात वेळा म्हणायचं आणि त्याच्यानंतर ही तुरटी जो देवघरात लावलेला अखंड दिवा किंवा जो कुठला दिवा असेल त्या दिव्यामध्ये ही तुरटी घालायची. नवरात्रीपर्यंत जर तुम्ही सलग नवमीपर्यंत दररोज आजपासून उद्यापासून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तिथून अगदी सलग तीन दिवस, दोन दिवस जरी तुम्ही अखंड लावलेल्या दिव्यात किंवा देवघरातील दिव्यात जर या नवरात्रीच्या काळात ही तुरटी घातली ना तर तुमच्या आयुष्यामध्ये धनाचे मार्ग हे चालून येतील. घरामध्ये असणारी गरिबी आणि दरिद्रता आहे ही कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमची आर्थिक प्रगती जी आहे ती झपाट्याने होत राहील. यानंतरचा शेवटचा उपाय सांगते, जो श्रीमंत होण्यासाठी, आपल्या घरामधील दारिद्र्य आणि गरिबी कायमची नष्ट होण्यासाठी, घरात धनाचा ओघ हा नेहमी वाढता ठेवण्यासाठी हा शेवटचा उपाय. यासाठी तुम्हाला एक नोट लागणार आहे. दहा रुपयाची घ्या, पन्नास रुपयाची घ्या, कुठलीही नोट घ्या. त्या नोटीवरती तुम्हाला एक चिमूटभर तुरटीची पावडर ठेवायची. तुरटीची पावडर नसेल, बऱ्याच लोकांकडे तुरटी पावडर आहे, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी तुरटीचा छोटा खडा घेतला तरीही चालेल. तुरटीचा खडा किंवा तुरटीची पावडर घ्यायची आहे, त्या नोटीवरती ठेवायचं आहे. त्यानंतर अख्ख्या असणाऱ्या ज्या अक्षदा असतात तांदूळ, या कुंकवात मिक्स करून लाल करायच्या आहेत. चिमूटभर लाल अक्षदा तुम्हाला त्या नोटीवरती ठेवायच्या आहेत आणि त्याच्यासोबत एक हिरवा वेलदोडा ठेवायचा आहे. जी नोट तुम्ही घेतलेली आहे त्या नोटीमध्ये हे सगळं तुम्हाला गुंडाळायचं आहे. आपल्या दिशेने येईल अशा पद्धतीने असं हे त्या नोटीमध्ये गुंडाळायचं. त्यानंतर एक अशी वरून त्याची घडी करायची आणि त्याला एक लाल पिवळ्या रंगाचा एक कलावा बांधायचा. त्यानंतर ही नोट माता लक्ष्मीवरून सात वेळा ओवाळायची.
ओवाळायची. ही नोट उजव्या हातात घेऊन देवघरात जिथे लक्ष्मीची स्थापना किंवा घट मांडला असेल, कळस जरी तुम्ही मांडला असेल लक्ष्मी स्वरूप, तर त्यावरून तुम्हाला ही नोट अशी सात वेळा ओवाळायची आहे. ओवाळत असताना माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र जो आहे, ओम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा, हा जो कमलात्मक मंत्र आहे हा कमलात्मक मंत्र तुम्हाला सात वेळा म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही नोट तुम्हाला देवघरात जिथे कळस असेल, दिवा असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल, तर त्या माता लक्ष्मीच्या पाठीमागे, मूर्तीच्या पाठीमागे ही नोट तुम्हाला व्यवस्थित ठेवायची आहे. चोवीस तास म्हणजे संपूर्ण एक दिवस. आत्ता हा उपाय केला तर इथून जे चोवीस तास होतील म्हणजे उद्या दुपारपर्यंत, किंवा उद्या हा उपाय केलाय तर उद्या रात्री हा उपाय केलाय तर परवा रात्रीपर्यंत, पूर्ण चोवीस तास होईपर्यंत म्हणजे संपूर्ण एक दिवस ही नोट माता लक्ष्मीच्या किंवा त्या कळसाच्या किंवा त्या दिव्याच्या किंवा श्रीयंत्राच्या पाठीमागे तुम्हाला ठेवून द्यायची आहे, किंवा उजव्या बाजूला ठेवली तरीही चालेल. चोवीस तास म्हणजे एक दिवस पूर्ण झाल्यानंतर ती नोट तिथून काढायची आहे, ती नोट तिथून उचलायची आहे. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जिथे धनाचा साठा असेल, जिथे तुम्ही पैसा ठेवताय, जिथे तुम्ही सोनं ठेवताय किंवा जिथे तुम्ही तुमचं जे काही म्हणजे आर्थिक ठेवताय त्या ठिकाणी तुम्हाला ही नोट ठेवायची आहे. नवरात्रीतच ही नोट जर तुम्ही तुमच्या धनाच्या ठिकाणी ठेवली तर धनाला धनाची जोड मिळून लक्ष्मी खेचली जाईल, धनात बरकत होत जाईल, धनवृद्धी होत जाईल आणि तुमच्या आयुष्यातील गरिबी संपून तुमच्या घराकडे नेहमीच पैशांचा वाढता राहील. बघा, जे उपाय सांगितलेले आहे त्यापैकी त्यापैकी एक, दोन, तीन किंवा शेवटचा जो तुम्हाला आवडलेला असेल किंवा जो तुम्हाला शक्य असेल तो उपाय करा, पण तुरटीचा एकतरी उपाय या नवरात्रीत आवर्जून करा.